आमचं पूर्ण लक्ष हे कोल्हापूरच्या सीटसाठी छत्रपती शाहू महाराजांसाठी असणार.
आपण राजकीयदृष्ट्या खूप पुढे आलेला होतात आणि अचानक आपण निवडणुकीतून माघारी घेताय, कसं बघताय याच्याकडे? कारण
नाही नाही, ते काय एवढं महत्वाचं नाही ना. मी काय कोणा दुसऱ्यांसाठी मागं आलो नाहीये. माझ्या वडिलांसाठी मागं येणं हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. महाराजांच्यासाठी मी काय करू शकतो ह्याच्यावर विचार करायला पाहिजे. म्हणून माझ्यासाठी मोठे महाराज हे सर्वच आहेत, कोल्हापूरचे छत्रपती आहेत, ते अधिपती आहेत. आणि म्हणून त्यांच्यासाठी हा शब्द वापरणं सुद्धा हे मला शोभत नाही आणि माझ्या मनात सुद्धा तसं नाही. म्हणूनच तो माझा एक फोटो जो बाहेर आला होता महाराजांचा आणि माझा, त्याचा अर्थच तो होता की मुलांचं आणि वडिलांचं प्रेम काय असते. जनरली हा पब्लिकमध्ये करायचा नसतो हा फोटो, हा घरगुती आमचा तो फोटो होता. पण मला वाटलं हा मेसेज सगळ्यांना जावा, पूर्ण kolhapur जिल्ह्यातल्या लोकांना मेसेज जावा की घर किती एकसंघ आहे.
राजे, भाजप एका बाजूला 400 पारचा आकडा घेऊन या निवडणूक रिंगणात उतरले, असं असताना दुसऱ्या बाजूला महाराजांना नेमकं का वाटलं की आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरावं? कारण अनेकांना हा प्रश्न पडलाय की आता महाराज का निवडणुकीच्या रिंगणात उतरले?
नाही तर महाराज सांगतील ना, आणि का उभारू नये, का उभारू नये हा माझा प्रश्न आहे. म्हणजे महाराजांच्या सारखं व्यक्तिमत्व जर पाहिलं असेल तर आजपर्यंत त्यांना असं कोणी म्हणू शकत नाही की आमचा त्यांना विरोध आहे. मला उलट म्हणतील, पण त्यांना केव्हा म्हणू शकत नाही. आणि त्यांचे अभ्यास आहेत, त्यांचा प्रचंड म्हणजे म्हणजे प्रचंड त्याला आपण काय म्हणतो, म्हणजे वाचण्याची एवढी आवड आहे, एवढे अभ्यासू आहेत, ओव्हरऑल पर्सनॅलिटी, अनुभव आहे त्यांच्याकडे. तो निश्चित कोल्हापूरच्यासाठी ॲडव्हान्टेज राहणार आहे.
पण महायुतीच्या नेत्यांकडून आवाहन केलं जात आहे, त्यांचं आदराचं स्थान आहे आणि या वयामध्ये आपण ही निवडणूक लढवू नये असं आवाहन केलं, भावनिक आवाहन केलं जाते महायुतीच्या नेत्यांकडून.
म्हणजे जे आता
म्हणजे हे बरं आहे, मोदींचं वय काय, मग ते कसे उभारतात, आम्हालाच लागू सगळं वय, असं कुठं काय. म्हणून वय हा फॅक्टर नाही, अनुभव हा फॅक्टर आहे. आणि अनुभव हा निश्चित महाराजांचा राजकीय अनुभव नसला तरी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते अभ्यासू व्यक्तिमत्व निश्चितपणाने दिल्ली गाजवलं.
जे एकतर विजनरी राजा म्हणून शाहू महाराजांच्याकडे यापूर्वी पाहिलं जात होतं, अगोदरच्या राजांच्याकडे, तेच विजन घेऊन आणि आत्ताची राजकीय परिस्थिती अस्थिरतेची आहे त्यावर कुठंतरी उपाय म्हणून शाहू महाराज स्वतःहून पुढे आलेत असं वाटतं
नाही, त्यांच्या मनात अनेक गोष्टी असतील, अनेक गोष्टी असतील जे ते अजून त्यांनी स्पष्ट बोलल्या नसतील आणि मी बोलणं सुद्धा ते बरोबर नाही. पण का त्यांनी उतरावं, काय ते त्यांनी डोळ्यासमोर त्यांच्या पुढे एक अँगल असणार, ते स्वतःच ते क्लिअर करतील की का मला या वयात म्हणण्यापेक्षा ह्यावेळी 2024ला मी का यावं ही त्यांनी भूमिका घेतली आहे, एवढी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
स्थितीला.
तर त्याच्या मागे काहीतरी दूरदृष्टिकोन असणारच.
loksabha निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. या निवडणुकीत maharashtraत महायुतीविरुद्ध mahavikas aghadi असा थेट सामना होणार आहे. दरम्यान युती आणि आघाडीतले पक्ष जागा वाटपावर चर्चा करत आहेत. अशातच kolhapurचे shahu maharaj द्वितीय यांनी loksabha निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. shahu maharaj kolhapur मतदारसंघातून लोकसभेला उभे राहणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात सुरू आहे. या वृत्ताला शाहू महाराजांचे पुत्र आणि माजी खासदार sambhajiraje chhatrapati यांनी देखील दुजोरा दिला आहे. sambhajiraje म्हणाले, माझ्या वडिलांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण 1000% योगदान देऊ. महाराजांचा अनुभव kolhapurला वेगळी दिशा दाखवेल यात शंका नाही.
आणि ते वेळोवेळी मला वाटते, वेळोवेळी म्हणजे की वेळ ज्यावेळी येईल ते स्पष्ट बोलतीलच त्या बाबतीत.
महाराज सगळीकडे कमी वेळेत पोहोचतील का असा एक प्रश्न उपस्थित केला जातो आहे.
का नाही पोचते? आमच्या अजूनही पैलवान आहेत ते, 500 जोर मारायचे, 1000 काहीतरी 750-700 हजार बैठका मारायचे. ते काय नाही, एकदा ठरवलं छत्रपतींच्या ठरवलं की विषय संपला. ते काही वय वय कुठलं काढलं काय, त्याचा काही संबंध नाही. आणि आम्ही काय आम्ही नाही आहोत का? आम्ही आहे ना, मी आहे, malojiraje आहे, घरचे आमचे संयुक्तराजे आहेत, malojirajeंचे आहेत, घरातले आहेत सगळे मुलं तयार झालेत आता, काय काळजी करायची गरज नाही.
नागरिक
म्हणजे शरद पवार म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे, वयाचं काय फार महत्व नाही.
नाही, पवार साहेबांच्या बद्दल मी काय बोलणार नाही. मी नुसतं माझं पूर्ण लाईन कुठल्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बद्दल मला काय बोलायचं नाही. माझी लाईन एकच, छत्रपती shahu maharaj. बाकी मला कुठलीही लाईन नाही. महायुतीच्या नेत्यांची लाईन आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची, माझी लाईन एकच आहे, माझे छत्रपती shahu maharaj. विषय क्लोज.
अजून एक विरोधकांच्याकडून एक छुपा प्रचार केला जातोय की जर मोठे महाराज जर खासदार झाले तर ते लोकांच्यासाठी अवेलेबल होतील का? कारण राजवाड्यात
हेच राजकारण घाण आहे. हे काही आपल्या अफवा उठवायच्या, माझ्या वेळेस उठवल्या होत्या, भरपूर उठवल्या होत्या. ते काय राजकारणाचा एक भाग आहे, त्याला उत्तर द्यायला आम्ही तयारी आहे, आमची पूर्ण तयारी आहे.
मागच्या निवडणुकीत तुमच्यावर बरेच वार करण्याचा प्रयत्न झालेला आहे, वाड्यावर जेवणे वेगळ्या पद्धतीने प्रचार होता, त्याला कसं तोंड देणार? कारण काय त्या पद्धतीने तुम्ही उतरू शकत नाही.
आमच्याकडे सुद्धा हत्यार आहेत. मला माहिती आहे ना पुढचा पलीकडचा माणूस कसा आहे. मी जर बोलायला लागलो तर मी दिल्ली पाहिलेली आहे. मी जर बोलायला लागलो सगळं घोटाळा होईल सगळ्यांचं. पण मला त्या लेवलला जायचं नाही.
आपण विकासावर बोलू, कामावर बोलू, कार्यावर बोलू आणि पुढे आम्हाला काय विजन घेऊन जायचंय आणि कोल्हापूरचा विकास कसा घडवायचा आहे, कोल्हापूरचं नाव हे जगात कसं पोहोचवता येईल ह्याच्यावर बोलण्यासाठी आमचा अजेंडा असणार आहे. बाकीचा विरोधक काय करायचं आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि विरोधकातले लोक सुद्धा काय अफवा उठवत असतील तो त्यांचा प्रश्न आहे, म्हणजे त्यांना कुठल्या लेवलचं राजकारण करायचं त्यांचा प्रश्न आहे. आमचं राजकारण करण्याचा एकच दृष्टिकोन आहे, तो म्हणजे kolhapur जिल्ह्याचा विकास. तो विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो अजूनही झालेला नाहीये. तो विकास कसा करता येईल, कोल्हापूरचं नाव खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं आणि शाहू महाराजांचं kolhapur म्हणून जी ओळख आहे, कर्मभूमी म्हणून शाहू महाराजांची कोल्हापूरची ओळख आहे, हे आपल्याला देशात नाही तर जगाच्या पातळीवर कसं पोहोचवता येईल हा अँगल आमचा या म्हणजे या आम्ही पुढे इलेक्शनला गेलो तर हा असणार.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.